सूरज कलेक्शन. सुट्ट्या संपल्या, वेध लागले. शाळेची स्कूल बॅग घेऊन मुले धावतील शाळेकडे. अहो थांबा, आता एक आकर्षक अशा स्कूल बॅगची भेट फॅक्टरी म्हणून सूरज कलेक्शन मध्ये बॅग कलेक्शन महोत्सव. Adidas, American Tourister, Safari, Sky bag, VIP अशा अनेक नामांकित आणि दर्जेदार आकर्षक स्कूल बॅग फॅक्टरीच्या दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण आणि भव्य दालन म्हणजेच सूरज कलेक्शन. प्रत्येक स्कूल बॅग सोबत आपल्या पाल्यांकरिता पावसाळी रेनकोटची सुंदर व्यवस्था. अहो त्वरा करा, आजच भेट देऊन आपल्या मुला मुलींसाठी स्कूल बॅग खरेदी करण्याची संधी दवडू नका. आमचा पत्ता सूरज कलेक्शन, गांधी चौक, जत. घाई करा, कारण आता पावसाळा सुरू होत आहे. आपल्या मुला मुलींच्या सुरक्षेसाठी सूरज कलेक्शन एकमेव सुंदर असं बॅग आणि छत्री रेनकोटचं दालन, सुंदर देखण्या रुबाबदार रूपात आपल्या मुलांकरता. सूरज कलेक्शन, अवश्य भेट द्या.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. विठ्ठल-रखुमाईच्या जयघोषात तल्लीन झाले वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ. लिंगनूर कापशी येथे दिंडीचे पूजन. गळ्यात वीणा, टाळ आणि भगवी पताका घेऊन दिंड्यांमध्ये सहभागी. नामदार हसनसाहेब मुश्रीफ फाउंडेशनच्या वतीने वारकऱ्यांना करणार 25,000 रेनकोटांचे वाटप. लिंगनूर कापशी, तालुका कागल येथे वैद्यकीय शिक्षण मंत्री विठ्ठल रखुमाईच्या जयघोषात तल्लीन झाले. कागल तालुक्यातील लिंगनूर कापशी येथील ग्रामस्थांची दिंडी प्रमुख कैलासवासी रामचंद्र ढेंगे दिंडी पंढरपूरला पायी वारी निघाली. यावेळी श्री विठ्ठलपंथी दिंडी व श्री दंतपंथी भजनी मंडळ या दोन्ही भजनी मंडळाच्या गजरात निघालेल्या ग्रामस्थांच्या दिंडीमध्ये गळ्यात वीणा व टाळ घेऊन मंत्री श्री मुश्रीफही सहभागी झाले. टाळ मृदुंगाच्या निनादात विठोबा रखुमाईच्या गजराने सारा गाव दुमदुमला. दिंडीत सहभागी वारकऱ्यांना मंत्री श्री मुश्रीफ यांच्या हस्ते नामदार हसन साहेब मुश्रीफ फाउंडेशनच्या वतीने रेनकोटांचे वाटप करण्यात आले. यावेळी गोकुळ दूध संघाचे चेअरमन नवीद मुश्रीफ, संचालक युवराज पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष विकास पाटील, माजी सरपंच मयूर आवळेकर, हबप शिवाजी पाटील, मधुकर नाना आवळेकर, एकनाथ कुंभार, बापूसो पाटील, सचिन आवळेकर, बाबासो बाळासो आवळेकर, महादेव जाधव, मनोहर पवार, अण्णासो सासने, नितीन मांगले, सागर पाडेकर, दत्तात्रय ढेंगे, सुनील चव्हाण, अण्णासो पाटील, शिवाजी पाटील, विठ्ठल मोरे, विठ्ठल पाटील, अप्पासो पाटील, दिनकर चव्हाण, अण्णाप्पा खतकर, सर्जेराव भोसले, साताप्पा खतकर, सुमन कुराडे, वंदना पोवार, राजश्री कुंभार, विमल मडके, छाया ढेंगे, दीपक पोवार, तुकाराम कांबळे, मनोहर ढेंगे, बाळासो आमते, राजू ढेंगे, सुरेश चव्हाण. या कार्यक्रमाला भाविक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.